विरोधी पक्षनेतेपदावरून Congress आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जुंपली आहे. विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद ठाकरेंच्या पक्षाकडे जाणार असलं तरी देखील विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद Congress ला द्यावं अशी मागणी Congress नं केली आहे. ठाकरेंच्या पक्षाकडे दोन्ही विरोधी पक्षनेतेपद देण्यास Congress नं विरोध केला. Congress च्या या मागणीला ठाकरेंच्या पक्षानं विरोध केल्यास महाविकास आघाडीत यादवीची शक्यता नाकारता येत नाही. पाहूया.
विरोधकांमध्ये विरोधी पक्ष नेतेपदावरून जुंपली. विधान परिषदेच्या विरोधी पक्ष नेतेपदावर Congress चा दावा. विरोधी पक्ष नेतेपदावर Congress चा दावा की दबाव तंत्र?
नक्कीच शिवसेना विरोधी पक्षनेतेपदावर दावा करेल. या संदर्भात लवकरच पक्षप्रमुख सगळी भूमिका जाहीर करतील, परंतु या बैठकीमध्ये विरोधी पक्षनेत्यासंदर्भात दावा करावा अशा प्रकारची भूमिका विधानसभेच्या सदस्यांनी मांडली.
महाविकास आघाडीच्या तीन पक्षांमध्ये आता विरोधी पक्ष नेतेपदावरून जुंपल्याचं चित्र निर्माण झालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं संख्याबळाच्या आधारे विधानसभेतील विरोधी पक्ष नेतेपदी दावा केला असेल तर विधान परिषदेतील विरोधी पक्ष नेतेपद संख्याबळाच्या आधारे Congress ला द्यावा असा प्रस्ताव नाना पटोलेंनी ठेवलाय.
विधानसभेमध्ये शिवसेना हा पक्ष मोठा पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला पाहिजे. त्याचप्रमाणे वरच्या सभागृहामध्ये परिषदेमध्ये Congress चे जास्त आमदार आहेत, तिथं आम्ही आमचा विरोधी पक्ष नेता करू आणि सामंजस्यानं या राज्याच्या भ्रष्ट आणि Maharashtra ला रोज काळीमा लावणाऱ्या या सरकारला घेराबंदी कशी करता येईल याच्यावरचं प्लॅनिंग आम्ही करतो आहे. त्यामुळे सामंजस्यानं हा विरोधी पक्ष पदाचा जो प्रश्न आहे तो आम्ही सोडवू.
विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांची निवड झाली तर दोन्ही सभागृहात ठाकरेंच्या पक्षाचे विरोधी पक्ष नेते होतील. Congress चा या रचनेला विरोध असल्याचं स्पष्ट झालंय. एकतर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद सोडा किंवा विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदावरला दावा सोडा असं Congress अप्रत्यक्षपणे सांगते.
मात्र अंबादास दानवे विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपदी आहेत, त्यांना हटवून Congress चा बसवावा असं तुमचं म्हणणं आहे का?
बघा, हटवा, बघा, एक विधिमंडळाच्या कामकाजातली जी काही परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे ज्यांचे जास्त आमदार त्यांचा विरोधी पक्षाचा नेता असतो, ज्याचा बहुमतामध्ये असेल त्यांचा मुख्यमंत्री होतो. हे आमची परंपरा आहे आणि आपला नियम आहे. त्यामुळे त्याला कोणाला हटवा आणि कोणाला बसवा हा विषय त्याच्यात होऊ शकत नाही.
Congress नं विरोधी पक्षनेतेपदासाठी दबाव तंत्र सुरू केलंय हे लपून राहिलेलं नाहीये. विरोधी पक्षनेतेपदाबाबत महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते Uddhav Thackeray, Sharad Pawar आणि रमेश चेन्निथला यांच्यात बैठक होणार आहे. या बैठकीत कोणत्या सभागृहातील विरोधी पक्षनेतेपदावरचा दावा Uddhav Thackeray सोडतात हे ठरणार आहे. ठाकरेंनी दोन्ही सभागृहातल्या विरोधी पक्षनेतेपदावर दावा ठोकल्यास मग मात्र महाविकास आघाडीचं कठीण होऊन बसणार आहे. मनश्री पाठक, Zee 24 Taas, Mumbai.